लाच स्वीकारताना दोघे अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकले. परभणी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटर परिवहन निरीक्षक संतोष नंदकुमार डुकरे व खाजगी व्यक्ती मुंजा नामदेवराव मोहिते या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका पथकाने 500 रुपयांची लाच स्वीकारताना ताब्यात घेतले आहे. येथील एका रिक्षा चालकाचे रिक्षा पासिंगकरिता फिटनेस सर्टिफिकेट रिन्यू करण्याकरिता मोटर वाहन निरीक्षक डुकरे यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा येथील खाजगी व्यक्ती मुंजा मोहिते यांनी 500 रुपयांची लाचेची मागणी केली. श्री डुकरे यांनी संबंधित रिक्षा चालकास स्पष्टपणे इशारा करून तसेच करावे असे निर्देश दिले. त्यामुळे संबंधित रिक्षा चालकाने तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांकडे धाव घेतली. तो प्रकार निदर्शनात आणून दिला. या खात्याचे पथक नियुक्त करीत शुक्रवारी 21 फेब्रुवारी रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात सापळा रचला व मोटर वाहन निरीक्षक डुकरे यांच्यासह पंचासक्षम 500 रुपयांची लाच स्वीकारताना खाजगी मुंजा मोहिते यास ताब्यात घेतले. दरम्यान या प्रकरणात ताडकळस पोलीस ठाण्यात संतोष डुकरे व मुंजा मोहिते या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर येथील या खात्याच्या पोलीस निरीक्षक श्रीमती छाया देवरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. यात अरुण शेख, सचिन बुद्रुक, गजानन गायकवाड यांचा समावेश आहे. दरम्यान या कारवाईने उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील भ्रष्ट लॉबिंगचे किस्से पुन्हा पुढे येऊ लागलेले आहेत.